बस मुन्नी बस बस, झालं असं ना, किती कसत.
अहो उडलं नाही पाहिजे ना, हवा गी आली तर आपल्या तंबूत जा नाही तर उडून, म्हणून मी कसून राहिली त्याले, बांधून राहिली बरोबर गोट्याले. गोट्यात उडत नाही म्हणा, पण दोरी सुटून नाही पळाली पाहिजे म्हणून. होय.
झालं ना आता, झालं झालं, कसलं बरोबर कसलं आता. बस आता जराक्षी, पडले तुला तरी दम नाही बापा. लागलं नाही का तुला? हा मुन्नी, काहीच नाही लागलं का तुला?
हो ना माय, तोच मी विचार करून राहिली बापा, काय इले लागलं नाही काय गड्या. हा पडली बी तरी उठली आणि अशी फुर्ती आहे तिच्या अंगामध्ये, इकून कसते तिकून कसते, सारा अर्धा तंबू तर हिनच लावला. हा लागलं नाही काय तर?
हिच्या जागी तर मी राहिली असती का नाही तर आतापर्यंत उठलीच नसती मी. बापा रे बापा रे, आई व आईवत केली असती मी. पण हिच्यामध्ये कशी ताकद आहे तर काय माहित बापा, एवढी धाड धू पडली तरी बी उभून उठून उभी झाली आजी, आणि किती फुर्ती आहे तिच्या अंगामध्ये.
लागलं नाही तर काय व, लागलं ना, हाताला लागलं, कमरेला लागलं, मग हात दुखून राहिला ना मा. आता हे थेच ते थेच ते घेऊन बसू मी, मन पुरं त्याच्यातच टाकू तर झोपून राहायची बारी येते मावर. मग मजा कधी करू, आनंद कसा घेऊ मी आहे वातावरणाचा आनंद. आपण बाहेर आलो, Rain Camping आलो तर पडली झालं, जाऊ द्या, तर घरी गेल्यावर घेऊन घेईन गोळी गी काही बी, याच्यातच मन ठेवू काय.
हे बरोबर आहे म्हणून तुझं, कोणत्या बी दुःखाले का नाही आपण इग्नोर करणं शिका लागते, तर दुःख कनी अपने आप भागते. हा त्या दुःखाची काळजी घ्यावा, दवा घ्यावा, पण मन त्याच्यात नाही ठेवा, तर ते दुःख आपल्यापासून दूर जाते. आणि त्याच्यात त्याच्यात मन ठेवशील ना, त्याच्यात त्याच्यात मन ठेवशील तर ते दुःख दुःख घेऊन बसा लागते. बरं झालं आता, गोष्टी नको करा जास्त. आपले बहीण भाऊ म्हणते गोष्टीच करता म्हणते तुम्ही म्हणते, आणि मग व्हिडिओच नाही करत म्हणते.
अमाय तर गोष्टी नाही करू तर काय मुका मुका राहू काय व, मुका मुका व्हिडिओ बनवू काय? हा ज्या गोष्टी आहेत त्या तर करावंच लागन आपल्याला, ज्या गोष्टी येते जे महत्वाचं काही बोलणं येते ते तर बोलाच लागन नका नाही का, बस मुका मुकाच व्हिडिओ बनवाव काय?
बरं आता तंबू बांधून झाला आपला, आता पटकन चला, एक दोघी जणी पाण्याकडे जा, पाणी घेऊन या, आणि दोघी जणी काड्या घेऊन या.
हो पार्वती चला आपण दोघी जाऊ पाणी घेऊन येऊ.
नाही हो बापा मुन्नी, तू नको जाऊ पाण्याले, तू पाण्याला जाशील तू हे आपत करीन, अजून आपत आणशील, अजून जाशील तिला ऐकशील नाही, जाशील अंदर अंदर, त्या तिथं सप्पा पाणी आहे, त्या तिथं सप्पा पाणी आहे करून जाशील अंदर अंदर. तू काही पाण्याला जाऊ नको, पाण्याला आम्ही जातो, हे विमला ताई मी जातो पाण्याले, आणि पार्वतीन तू जाय काड्या आणाले. आणि मी कुठं जाऊ? मी काय करू? तू काय नको करू, तू इथं आपल्या तंबूजवळ थांब, सामान सुमान काढ फूड लावलू कर बरोबर. पिंकी आहे ना तिच्याजवळ दोघे जणी तुम्ही इथं थांबा, झालं.
आई इथं मस्त लागते अंदर, ये ना, मस्त मजा येऊन राहिली अंदर.
हा बस बस बस, आता बसणंच आहे अंदर, बस चांगलं लागते तर अंदरच बसली राह. आम्ही काड्या घेऊन येतो, बाहेर नको निघजो.
मी येतो ना आई, मी बी येतो ना काढायला, मी बी आणून ना, मी बी येतो.
नाही नाही, आता इथपर्यंत आली खूप झालं, आता हिंडू नको आमच्या संग, इथं बसली राह चुपचाप. गीता मावशी आहे ना, गीता मावशी संग बसली राह चुपचाप.
आई मी बी येतो ना, मला जंगल नाही पाहू देत ना काही नाही, मी बी जंगल पाहिन ना.
जास्त लाड नको करू, घरीच नेऊन देईन तुले. जास्त येलशीन गिलशीन तर चुपचाप बसली राही इथं तंबूत. हा वा ये याला नको, जास्तीची लाड नको करू. इथं लाड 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 करशील तर देईन चांगलं सपाटे. बस उगे उगे. हा तिकडे जंगला पाडत हिंडाले पैसे का मग. चाल व मुन्नी चाल पटकन घेऊन येऊ काड्या. चला व विमला ताई आपण हे पाणी घेऊन येऊ. इंदिरा मी जातो ना पाण्याले, तू बत ना, तू गज आहे ना, मी जातो पाण्याले, मी आणि विमला ताई आम्ही दोघे जातो ना. तू काय येतो, तू राह ना, तू आराम कर. तू पाय कसं कसं काय लागते काय काय लागते मला काय माहित नाही हो. घरी हे घर होय काय? हा तंबू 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 आपल्या तंबूमध्ये थांब ना तू, आराम कर ना. आम्ही विमला ताई चाला हो, मी येतो, आपण जाऊ चला. बरं चाल व गीता. इंदिरा आम्ही घेऊन येतो पाणी, थांब तू. कुठून कुठून चालली वा मुन्नी अजून? हा धरत नाही ना काय नाही, असे गुड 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 घसरून राहिली, धावत धावत चालले, जाऊन पडशील एखाद्या खाईमध्ये अजून.
ये ये पार्वती, झालं ह्या इथं रस्ता आहे पाय, मस्त रस्ता आहे, इथून गेला रस्ता तिकडे. ये या रस्त्यानं जाऊ.
काय हो बापा मला भेव बी लागून राहिलं आणि गोटा घसरला गिसरला तर चांगलं खालच्या भागानं पडलं गेलं तर आयव आयवच करा लागन. कशी गेली बाबा भरकन तिथं?
अहो ये समोर तोल घे, मागं तोल नको घेऊ, समोर तोल घे आणि भरकन खाली ये, ह्या झाडाला अटक. मी पाय कशी झाडाला अटकली आणि बस इथं रस्ताच आहे मग.
पाहिजे उभी राहायचो तिथं झाडापाशी पाहिजे. हा मी लटकली पाहिजे झाडाला, नाही तर बस जाईन लुडोक लुडोकत तिकडे.
नाही व पार्वती नाही लुडकत तू, ये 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 ये, काही भिऊ नको, ये नाही पडशील तू, ये.
बापा भेव बी लागते बापा. तो जमला बापा.
आली का नाही? ते इंदिरा बरोबर म्हणते भेकाड्या वानाचे आहे तुम्ही, बरोबर आहे. उली उली शाले भेताव, मी एवढी पडून गेली तरी अजून अजून बी भेट नाही, इथूनच यासाठी भेट.
भेवा लागते व मुन्नी, भेवा लागते. फालतू अंगाला दुखापत झाली तर काय करतं आता. चला तर इकडे कोणीकडे काड्या आहे? इकडे इकडे तर मला सारं सवानच दिसून राहिलं, इकडे कुणीकडे काड्या आहेत?
चाल ना या रस्त्या रस्त्यानं चाल ना जरासं, असंच काड्या भेटूनच. ये या रस्त्या रस्त्यानं चाल तिकडे.
पाहिजो बापा मुन्नी, जास्त दूर नको चालू, पाणी गिनी आलं का जावाची आफत होईल मग आपली. आणि तर आता पाणी नाही आलं सकाळीपासून म्हणून आपल्याला येता आलं, नाही ते इकडे घसरंडी तयार होईल मग, मग जाताच नाही ना आपल्या तंबूपर्यंत आपल्याला.
ये ना पटक पट, गोष्टीच करत राहशील तर मग टाइम होईल ना, पाणी येऊन जाईल. ये ना पट पट, तिथपर्यंत चाल जराशी, मला वाटते तिकडे हाय काड्या. ये ना जराशी पटकन दोन दोन गट्टे केले का चाललो जाऊ भर भर. चल पाय तिकडे तिकडे पाय, दिसून राहिल्या काड्या, चल.
हो मुन्नी दिसून तर राहिल्या, चाल मग चाल, इकडूनच येऊ मग पटपट काड्या करून.
हो इकडूनच येऊ.
थांब ना व गीता, आरामानं चालणं, भलीच चालली तू तर पटपट. या या विमाताई या लवकर लवकर या ना, लवकर भलू पाणी ना लवकर चालू तो म्हणतो. या या लवकर लवकर या, पायदा पण आरामानं ये दा. हो हो आरामानं येतो, पण थांब बापा तू नको समोर समोर धावू, त्या मागं मी बी धावतो मग. हो मी आरामानं चाल, तुम्ही या, तुम्ही इकडंच आहे ना पाणी, इकडंच आहे ना? हो तिकडेच आहे पाणी, वाजून तर राहिलं ना सड सड, तिकडेच आहे पाणी. चल. अरे बापा रे काय होय हो माय,
विमलाताई काय झालं व? बापा तुम्ही बी पडल्या काय बापा? काय कसं आहे व?
कशा कशा पडल्या हो विमलाताई? हा पाहून बी नाही चालत काही नाही. हा ते मुनी बी पळून गेली, तुम्ही बी पळून गेल्या, काहून पडल्या? काय झालं होतं तुम्हाला? काय दिसलं का होतं का तुम्हाला? इथं तर काही गद्दा बी नाही. अहो मुन्नी हे पाय नाही, इथं काडी आहे ना बापा, या काडीले माया पाय अटकला. मी वर तर पाहत चालली, तुला म्हटलं इकडेच पाणी लागते तर मी वर तर पाहिलं, मला हे काडी दिसलीच नाही, याच्यात अटकला पाय. लागलं हो डोक्याला लागलं बापा. काय विमताई आरामानं चालायला, आरामानं चाल कळताना तुम्हीच पडल्या. खालचं पाहू पाहू चालला ना, वर तर पात पात चालल्या का तुम्ही? खालचं पाहू पाहू चालायला लागते. उठा आता का नाही उठणं वर? थांबता का इथं? थांबा इथं, आम्हाला मला भेव बी लागत ना. थांबा थांबा तुम्ही इथं थांबा, काही भेट नाही. मी आणतो पाणी भरून बातत, तुम्ही इथं बसा. हं? हो गीता मी थांबतो इथंच, आता बसतो मी आता इथंच. चांगलीच पडली हो, पोटाच्या छातीच्या भाऱ्यानं पडली साजरी. मी बसतो आता इथं, तू ह्या इथंच आहे आपलं आता पाणी भरून घेऊन ये, पण साफसूफ असं असं कचरा गिचरा असेल तर असं कचरा बाजूनं हटून भरजो चांगला आणि ये मग. हा इथंच आहे पाणी, भेऊ नको, भेवायची काय गरज आहे हो, दिवसा आहे, दिवसा ढवळ्या भेवा लागते काय? ये पाणी भरून पाहतच, मी इथं थांबतो, इथं बसतो. हा बसा मग तुम्ही बसा, मी भात आणतो पाणी भरून, मी नाही भेट काय नाही भेवा लागते, मी भात आणतो भरून, बसा. काय बाबा आरामानं जाय हो गीता, आरामानं जाय हा, आणि आरामानं ये पाणी भरून. हो विमाताई मी बाबा आरामानं जातो, मला सगळं दिसते, मी खाली पाव पाव चालतो. हा तुम्ही बसा चुपचाप बसा तुम्ही. हो बसतो हो बापा, काय लागलं हो माय तर बापा लागून गेलं, ये जा.
पाय व पार्वती, तू म्हणे दूर नको चालू, इकडे काऊन चालतो, इकडे काड्या आहे का? पा किती काड्या सांगल्या आहे. घे घे कर फटफट जमा कर, मोठ्या मोठ्या मोया घेऊन चल, मोठे मोठे गट्टे, आणि मग आपल्याला कधी घरी जातपर्यंत सरतच नाही, चांगले अंदर ठेवून देऊ आपल्या तंबूत.
पण किती खाली आलो आपण, एकदम टेकड्याच्या खाली. टेकडं आपलं राहिलं कुठं तंबूचं ना आपण आलो कुठं, चढता चढता दमास येऊन जाईन. किती मोई मोठी घेतं बापा, मानीत बसून जाईन, चढणं बी झालं पाहिजे आपल्याला.
हलक्या तर काड्या आहे व या पार्वती, ह्या काय काड्या भारी आहे काय? हलक्याचा आहे, घे फटाफट आणि चल पटकन, टाइम नको खराब करू आता इथं.
भेव बी लागून राहिलं बापा. हा किती दाट जंगल आहे हा, किती दाट आहे, एखादा वाघ घेत धावत आला तर सोडतच नाही आपल्याला.
काय इकडे येते का हो वाघ? इकडे पाण्याच्या इकडे फेवर राहते वाघाचं, इकडे पाणी नाही काही नाही, इकडे काय येते? घे ना पटपट कर सावड सावड काड्या.
पण हवं मुन्नी, कोण सांडून तर नाही ठेवल्या हो या काड्या?
कोणी नो इकडे काड्या सांडून ठेवायला नाही, सांडून ठेवायला एक दिसते का? अशा सांडून ठेवतील का काड्या? हा गठ्ठा गठ्ठा ठेवला असता ना, कोणी राहिलं असतं तर. कोणी नाही सांडवल्या, एक पडल्या इथं झाड गिड इथं पडले असन, झाडं असन अशी एक बाजून पडल्या असन काड्या. घे उचल पटपट चल.
हो बापा चांगली एक एक मोई होती, हलक्या आहे गड्या काड्या तर. उचल चल. माझं पाणी आहे, साफ दिसून राहिलं, असं पाणी पाहिजे. भरून घेतो आता पटकन इथंच. काय तिकडे अजून खोजात बसू पल्ली गिल्ली तर इथे एकटीच आली आणि ते विमला ताई तिथं बसली कंबर मऊन, इथं भरून घेतो पाणी मस्त साफ आहे ते इथं ती.
काय आवाज होय बापा या अगं येऊन ना आवाज मेन किती नाही होईये. काय होईन काय नाही बापा. काय बापा आता तुम्ही या पाण्याच्या नादी लागून तर मामांग लागून जाईन भूत होत बापा. अमा मा गुंड गुंड आहे ना बापा, गुंड का थोडी येतं झाला आता आवाज बंद. हा कोणी कोणी पाखरू वाचन असं भाऊ म्हणते. हो जंगलामध्ये पाखरच राहते, दुसरं काय राहते जंगलामध्ये? पाखरं आणि जनावर, दुसरं काय राहणार आहे जंगलामध्ये? हो कोणतं ना कोणतं पाखरू तसं बापा. जाऊ दे, मी बी फालतूचीच भेरी. काय म्हणते बापा मला भेकारी भेकारी म्हणते. भरून घेतो पाणी फटकन आता, आता आवाज बंद झाला तर भरून घेतो पटकन आणि चालून जातो पटकन. ओमाय अजून तसाच आवाज. खाली बसली पाणी भरायला का आवाजच होते बापा. पाण्यात तर नाही काय तुझी, पाण्यात तर काय तुझी, पाण्यात तर जास्त ठेवून ना जवळ जवळ येऊन ना आता आवाज. फसली बापा मी, फसली फसली बापा मी. विमाताई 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 वो विमाताई वो विमाताई वो पाण्यात आहे काय तरी दे मी, दे मी. आता आता मला नाही ठोरत, आता मला नाही ठोरत, या पाण्यात आहे काय तरी. अरे बापा रे, अरे बापा रे, विमलाताई वो विमलाताई वो, दादा त्याला लवकर उभ्या व्हा, त्याला लवकर तिकडे आपल्या तंबू पर्यंत, तंबूपर्यंत त्याला लवकर. अरे बापा हे माहित गया बी चुकला बोलणं बी नाही होत बापा. या पाण्यात आहे काय तरी, खाली बसतो तो आवाज येते.
लागते का व पार्वती, भारी लागते?
नाही मुन्नी भारी नाही आहे काड्या, काही वाटूनच नाही राहिलं, हलक्या हलक्याच काड्या आहे. एवढ्या मोठ्या घेतल्या तर अजून बांधल्या असत्या तर चालत होतं, जायपर्यंत सरत नाही आपल्याला.
एवढ्याच तर आता नेऊन घेऊ, जास्त बांधू तर मग जास्त होईन, मग लागन ना भारी. एवढ्या नेऊन घेऊन अजून सरल्या म्हणजे अजून येऊन जाऊ घेवाले इकडे.
आता पाणी नाही म्हणून हे वाहिले व, आणि पाणी आलं म्हणजे मग ओल्या झाल्या म्हणजे मग मग पेटणार नाही ना, मग कसं आफत होईल ना मग आपली.
असं करू, उद्या घेऊन जाऊ मग काड्या थोड्या. आता जाड्या जाड्या घेतल्या थोड्या, अजून तिकडेच जाऊ ना तर थोड्या बारीक बारीक काड्या घेऊ, म्हणजे का त्या जळण बी लवकर.
हो उद्या येऊ मग इकडेच अजून. चाल आता लवकर लवकर घरी चाल आता. त्या गीता आणि विमलाताई गेल्या बी असन घरी पाणी घेऊन, आपली वाट पाहत असतील.
हो चाल मग आता लवकर लवकर.
होय हो,
कोण वय हो पार्वती, कोणते माणसं होय हो? चालू हो बापा पार्वती, पय पय पटकन, कोणते माणसं होय तो लागन बापा मांग.
थांबा म्हणतो ना. होय
थांब थांब मुन्नी थांब. ते काय म्हणते पोलिसाच्या कपड्यात दिसून राहिले दोघं आहे, आपणही दोघी आहो ना. काही केलं गेलं तर ह्या मोयाच्या ह्या गठ्ठेच त्याच्या उरावर आपटू साजरे आणि गोटेत झन्न. हो वुमेन पावर त्यानं पाहिलाच नाही अजून, वुमेन पावर दाखवू आपण. थांब भिऊ नको, थांब. कोणते माणसं वयत त्याच्यामध्येच पावर आहे का? आपल्यामध्ये बी ताकद आहे, काढा लागते अंगातून ताकद, कोणीच काही करू शकत नाही. थांब भिऊ नको, येऊ दे त्याले, जवळ येऊ दे, काय म्हणते तर आपण पाहू तर चोर समजन आपल्याला, काऊन पाहिजेत म्हणून बायका अजून मागं लागतील. सामना कर, थांब सामना कर.
कुठच्या वा तुम्ही?
काऊन साहेब काय झालं?
जंगलातून काड्या कशा नेऊन राहिल्या तुम्ही? हं? कोण परमिशन दिलं तुम्हाला? जंगलातून लाकडं नेवाचं परमिशन कोण दिलं तुम्हाला? कुठं कोण्या गावच्या हो तुम्ही?
साहेब, आम्ही आनंदपूरच्या हो. आणि एवढ्या उली उली काड्या, जडाऊ काड्या आहे या, जाळाले नेऊन राहिलो आम्ही स्वयंपाक करायले, तर याच्यासाठी कायले परमिशन काढा लागते?
आनंदपूरच्या?
हो साहेब, आम्ही आनंदपूरच्या हो. आम्ही दोघीच नाही आहो, अजून तिघी जणी आहे. आम्ही 3, 4, 5 जणी आम्ही Rain Camping, जंगल Rain Camping करायला आलो आम्ही. ते तिकडे आम्ही त्या तिकडे खडकावर आम्ही आमचा तंबू बांधला. तर 2-3 दिवसच राहू आम्ही, जंगल हिंडू, पाहू, स्वयंपाक करू, खाऊ आणि आनंद घेऊ, आपल्या निसर्गाचा आनंद, पाण्याचा आनंद, पावसाचा आनंद. तर हे काड्या आम्ही झाडाला नेऊन राहिलो, बाकी काही नाही.
ह्या जंगल आनंदपूरच्या हदीत येतच नाही, तुम्ही इकडे कशा काय आल्या? बायांनो सांगा मला, तुम्ही इकडे कशा काय आल्या तुम्ही आणि इकडून काड्या जाडाला नेऊन राहिल्या? हदीत येतच नाही, आनंदपूरच्या हदीत येतच नाही ह्या जंगल.
काय बोलता साहेब, आनंदपूरच्या हद्दीतच तर आहे ना ह्या जंगल. इथपर्यंत तर गाईच येते आमच्या चाराले. आम्ही कधी कधी इकडे काड्या बी सावडाले येतो जडाऊसाठी.
नाही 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 नाही, ते इकडे त्या तिथूनच त्या ह्या रस्त्यापासूनच हद संपली. तिकडे ते आनंदपूरची हद, इकडे दुसरी हद, हद संपली. इकडून काड्या तुम्ही नेऊ शकत नाही. तर चला ठेवा काड्या, आताच काड्या ठेवा, नाही तर मग पोलीस स्टेशनमध्ये चला, कंप्लेंट लिहतो तुमच्या नावाची.
साहेब साहेब असं कायले करता तुम्ही? आम्ही आनंद घेवायला आलो ना, तुम्ही पोलीस स्टेशन आम्हाला जेलात टाकता. आमच्यापाशी काही हत्यार आहे का, अवजार आहे का? आमच्यापाशी काहीच नाही. आम्ही हातानं पडल्या होत्या काड्या जमा केल्या आणि झाडाला नेऊन राहिलो स्वयंपाक करायला. तेवढ्याशासाठी काय तुम्ही काय कंप्लेंट कराल काय? आता लागलीच ना, झालंच ना. इकडची इकडची हद म्हणजे काय आता पहा बा, काय भारत पाकिस्तान तर होय नाही.
जाऊ द्या साहेब, राहू द्या, करू द्या बिचाऱ्या बाया आनंद घेऊ द्या, जाऊ द्या. काड्याच तर थोडे जास्त काड्या नेऊन राहिल्या.
साहेब जाऊ द्या ना आम्हाला साहेब, उशीर होते. अजून पाणी गिनी आलं तर मग आमचा रातचा जेवाचा वाखा होईन आमचा. स्वयंपाक कसं करू आम्ही?
बरं बरं बरं, ठीक आहे. बाया बायाचा आहे का तुम्ही? माणसं कोण नाही का संग?
नाही साहेब, माणसं कोणी नाही, आम्ही बाया बायाच आहो.
भेव नाही लागत का तुम्हाला? बाया बाया आल्या जंगलामध्ये?
नाही साहेब, कायचं भेव, काही भेव नाही. आम्ही भेतच नाही. आम्ही आनंदपूरच्या बाया हो, आम्ही भेट नाही. आम्ही भूताले नाही, जनावराला नाही, कोणत्याच गोष्टीला आम्ही भेट नाही.
वा, काय कॉन्फिडन्स आहे. आमच्या बायका रात्रीच्या बाहेर जावाले भेटेत, बंगल्याच्या बाहेर निघाले भेटेत. रात्रीच्या 7 वाजले का घरात धसतेत, बाहेर निघत नाही. आणि एक तुमच्या तुम्ही हा मानलं बा, मानलं तुम्हाला. आता जा पटपट पटकन जा. आता तुमचा तंबू बांधला का तर त्या तंबूजवळ जा पटकन. जनावराचं भेव आहे इकडे, आता पाण्याचा बी मोसम होऊन राहिला. जा पटकन, जास्त दिवस राहू नका जंगलात.
कायचं भेव साहेब, आम्ही काही भेट नाही, आम्ही भगवानावर सोडतो सगळं. लिहिलं आहे सगळ्याचं लिहिलं आहे, जिथं आलं तिथं जातेच, जिथं लिहिलं राहिलं तिथं जातेच. मग त्या काय भेवाचं साहेब? जीवन आहे तोपर्यंत मनसोक्त जगाचा आनंद घेवाचा, निसर्गाचा आनंद घेवाचा, खाण्या पिण्याचा सगळा आनंद घेऊन आम्ही चुकतो साहेब. आम्ही नाही टेन्शन घेत, आम्ही भेतोही नाही.
छान छान, पटलं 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 तुमचं. सगळ्यांना अशीच वृत्ती ठेवा, मरणाले कधी भेवा नाही, जिथं आहे तिथं येतेच. बरं जा आता पटकन, जा जा पटकन, रात्र नाही झाली पाहिजे.
हो साहेब, हो.
काय झालं काय झालं काय झालं गीता, काय झालं? शांतपणे सांग. विमलाताई, विमलाताई, मी पाणी भरायला गेले आणि घगरा घगरा कुठं टाकली? पडला काय पाण्यात? मग पडला तर एवढी भेतं काय? पडू दे, दुसरा आहे ना डबरा आहे ना आपलं, ते घेऊन येऊ. नाही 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 विमलाताई नाही, तिथं पाणी भरायला गेली मी, पाणी भरायला गेली, मस्त पाणी आहे. तर तिथं पाणी भरायला बसली तो आवाज येते कसा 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 आवाज येते, कसा कसा आवाज येते. मग मी आवाज निघले, मग मग आवाज बंद झाला. म्हणलं आता भरून घेतो पाणी, आवाज नाहीत म्हणलं, कोणी पाखरू असं म्हणलं. तर बसले अजून पाणी भरत, अजून आवाज यायला लागला, अजून जवळ आला माया आवाज, माझ्या जवळ एकदम माझ्या जवळ आवाज आला विमताई. मग मी पळतच आली, आपल्या गुण तिथंच आहे, गुण तिथंच आहे. मी पळत आली, त्या पाण्यात काहीतरी आहे विमताई, त्या पाण्यात काहीतरी आहे. आवाज म्हणजे आवाज कसा काय आला तुले? असा पाखरासारखा का जनावरासारखा आवाज कसा आला तुले, तेवढं सांग फक्त. विमताई आवाज म्हणजे पळत म्हणजे ओळखायलाच नाही आला आवाज, कसा आहे, कोणाचा आहे, कसा आहे. मला वाटलं का पाखरं होतं, मुन्नी म्हणे का जंगलामध्ये काही काही बोंबलत आहे ते म्हणे, कसं कसं बोंबलते म्हणे, पण तो मेनकी नाही बोंबलत होती. असं मला वाटलं का दुसरा कोणी पाखरं असेल. मग दुसऱ्यांदा माझ्याजवळ बोंबललं, भूतासारखं हो, लावडीने सारखं, भूतनी भूतनी तो सारखं बोंबलला बापा विमताई. मग मी भाव धावत होत आली, धावत होत आली. आता जाऊ द्या तो गुण, आता जाऊ नाही तिथं, चला पटकन आपल्या तंबूत. नाही हो गीता, काय भूत गीत नसन. चाल बरं, चाल पटकन पाणी भरून घेऊ. पाणी नाही ना मग स्वयंपाक कसा करू, पाणी पिऊ कसं? आता दिवसभर हिंडलो येता येता आणि ताण बी लागली आहे आणि भूक बी लागली, मग रातभर कोय कोय करत राहावं लागेल आपल्याला. चाल बरं पाहू फटकन आवाज येऊ काय येऊ, फटकन भरतो ना मी, निघतो फटकन. मी मग ताई तिथं पाणी भरायला बसला आपण का आपल्या जवळच आवाज येते, त्या पाण्यातच काहीतरी आहे. काही नाही गीता, काही नाही त्या पाण्यामध्ये, तिकडे कोणी पाखरं असं घुबड बोंबलते तशी लेकरावानी अलग अलग आवाज काढते, असे लय पाखरं जंगलात राहते, कसे अलग अलग आवाज काढते. आणि 4 5 10 12 पाखरं संग संग बोंबलले का तो आवाज अलगच निर्माण होते. हा समजलं गीता? चल आता पटकन पाणी भरून येऊ. चल बरं, येते का आवाज तर पाहतो मी. चल पटकन पाणी तर नेऊच आपण. चल पटकन, आता त्या गेल्या असतील ते मुन्नी आणि पार्वती गेल्या असन, काड्या घेऊन आपणच राहिलो इकडे पाणी. मी पडून गेली, नाही तर मी आली असती तर मी भरलीच असती पाणी. ठीक आहे विमाताई, आता चला मी मांग मांग ऐकतो तुमच्या, तू समोर समोर आता तुम्ही. चाल बरं, चाल मा मांग मांग चालतो. हो चला चला, मी येतो तुमच्या मांग मांग. इथंच होय काय व गीता, इथंच होय का तू आलती पाण्याले, इथंच होय काय? हो विमला ताई इथं तोय, इथं पाणी कसं थप्पा आहे. मी तो बी आई तर काहीच आवाज नव्हता, काही नव्हता. आणि मी बोलले आणि मग काय म्हणलं थप्पा, आता एक गुण फटकन भरतो ना जातो म्हणलं. तर बसली खाली, अशी पाणी भरायला गेली, आवाज झाला. मग मी फटकन उभी झाली, जास्त वाढला मग आवाज, मग मी पळाली इथं तोय. आता तर काही आवाज नाही ना, काही नाही व गीता. आता नाही आहे, तुम्ही खाली बसा आणि पाणी भरायला लागा, मग याचा आवाज. गीता काही आवाजच नाही आला ना. माय घगरा गुंडाई भरला म्या. काय माहिती मग ताई तुमच्या एक काऊनी आवाज आला तो. चला आता पटकन, आता आता आवाज येईल. चाल आता, चाल पटकन आता.